पहिल्या दिवशी गौरीचे आगमन, दुसऱ्या दिवशी पूजन आणि तिसऱ्या दिवशी विसर्जन केले जाते. गौरी म्हणजेच माता पार्वती या भगवान शंकर यांच्या पत्नी आणि विघ्नविनाशक गणपती बाप्पा यांच्या माता आहेत. गौरी माता पार्वतीचे दुसरे नाव आहे. भाद्रपद महिन्यातील अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा आणि कनिष्ठा गौरी यांचे आवाहन केले जाते. महाराष्ट्रात या सणाला महालक्ष्मी पूजन असेही म्हणतात. महालक्ष्मी ही समृद्धीची देवता असल्याने गौरीची पूजा करतात. एक भगवान विष्णू यांची पत्नी आणि दुसरी भगवान शंकर यांची पार्वती पत्नी, दोघींही आपण लक्ष्मी म्हणून पूजत असतो. पण ह्या दोघींमध्ये देवी पार्वती ह्या ज्येष्ठा गौरी म्हणून ओळखल्या जातात. तर या दिवशी घरोघरी गौरींचे आगमन होते. ज्यांना आपल्या घरी गौरी आणायच्या आहेत त्यांनी या शुभ मुहूर्तावर आणाव्यात. तर रविवारी 31 ऑगस्ट 2025 रोजी गौरी आत घेण्याचा शुभ मुहूर्त दुपारी 3:57 ते सायंकाळी 5:25 शुभ दिवस आहे. म्हणजे साधारण दुपारी 4 ते 5:30 पर्यंत शुभ दिवस आहे. या वेळामध्ये तुम्ही गौरी घरामध्ये आणू शकता. वेळ कमी आहे म्हणून उगीच घाई गडबड करू नये. अगदी शांत प्रसन्न वातावरणाने घरामध्ये गौरी आणायच्या आहेत. गौरी आत घेण्याची तयारी तुम्ही आधी पण करून ठेवू शकता. फक्त मुहूर्तावरती आत घेतल्या तरीही चालतात. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने गौरीची स्थापना केली जाते. काही ठिकाणी उभ्या गौरी असतात तर काही ठिकाणी बसलेल्या असतात. पण आपल्याकडे जी पूर्वीपासून परंपरा आहे, जी पद्धत आहे त्यानुसार आपण गौरीची स्थापना करायची आहे. त्यामध्ये पण काही जणांकडे खड्यांच्या गौरी असतात, काही जण फक्त मुखवट्यांची पूजा करतात. अनेक ठिकाणी 5 लहान मडक्यांची उतरण रचून त्यावर गौरीचा मुखवटा बसवतात, तर काही ठिकाणी धातूंच्या कोठ्यावरती मुखवटा बसवतात. रूढीप्रमाणे मूर्तीला साडी नेसवून अलंकार घालून सजवतात. अशा प्रकारे भाग बदलला की थोड्याशा पद्धतीही बदलतात. त्यामुळे प्रत्येक ठिकाणची पद्धत ही थोडीफार वेगवेगळी असू शकते. तुमच्याकडे तुमच्या परंपरेनुसार जी पद्धत चाललेली आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. तर आता गौरी पूजन कशा प्रकारे करतात त्याची माहिती मी सांगत आहे. तर गौरी घरात घेण्यापूर्वी आपले संपूर्ण घर स्वच्छ करायचे आहे, कारण आपण बाहेरून गौरी घरामध्ये आणत असतो. दारामध्ये छानशी रांगोळी काढायची आहे. त्यामध्ये लक्ष्मीची पावलं मात्र अवश्य काढावीत, कारण या दिवशी आपण छान असं गौरीचं स्वागत करत असतो. तसेच आपल्या अंगणातील तुळशीसमोर सुद्धा छानशी रांगोळी काढून त्यामध्ये पण लक्ष्मीची पावलं काढावी, कारण या दिवशी तुळशीपूजन करूनच तुळशीपासूनच गौरी आपल्या घरामध्ये आत घेतल्या जातात.
आणि तुळशीपासूनच घरामध्ये आपण ज्या ठिकाणी गौरी ठेवणार आहोत तिथपर्यंत आपल्याला लक्ष्मीची पावले काढायची आहेत. त्यावरती हळदी कुंकू व्हायचं. गौरी घरात घेण्यापूर्वी आपल्याला काही तयारी करावी लागते. तर एका स्टीलच्या पाटीमध्ये किंवा परातीमध्ये आपल्याला धान्य भरून घ्यायचं आहे. शक्यतो गहू घ्यावेत आणि त्यामध्ये गौरीचे मुखवटे बसवावेत. दोन्ही मुखवट्यांच्या मध्ये आपल्याला देवघरातील गणपतीची मूर्ती किंवा सुपारी ठेवावी. गणपतीचं प्रतीक म्हणून गौरीच्या डोक्यावरती एखादा नवा ब्लाऊज पीस टाकावा. गौरीला नथ, मंगळसूत्र, वस्त्रमाळ घालावी आणि त्यांच्यासमोर आपल्याला 3 विडे ठेवायचे आहेत. 2 गौरीचे आणि 1 गणपतीचा. प्रत्येकी 2-2 विड्याची पाने घेऊन त्यावर विड्याचं साहित्य ठेवावं. खारी, खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी, नाणं हे साहित्य आपण ठेवू शकतो. जर नसेल तर सुपारी आणि खाऊचं पान ठेवू शकता. अशी तयारी झाल्यावर तुळशी वृंदावनाजवळ आपल्याला जागा स्वच्छ करायची आहे. तिथे पाट मांडायचा आणि पाठावरती आपल्याला या गौरी ठेवायच्या असतात. पाटाभोवती सुद्धा छान रांगोळी काढायची. आपल्याला आरतीचं ताट देखील तयार करून घ्यायचं आहे. त्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षता, 2 निरांजन, अगरबत्ती, कापूर, दूध, साखर, घंटा इत्यादी साहित्य असावं. अशी तुम्ही तयारी करून ठेवू शकता. आणि मग ज्यावेळी आपण गौरी घरामध्ये घेणार आहोत त्यावेळी मग ही गौरीची पाटी किंवा परात असलेली ते बाहेर पाटावर नेऊन ठेवायचे. मग यावेळी आजूबाजूच्या स्त्रियांना बोलावलं जातं. कोणी 5 स्त्रिया बोलवतात, कोण दोघे असल्या तरी चालतात. घरातील सर्व सौभाग्यवती स्त्रींनी बाहेरील आलेल्या स्त्रियांना त्या गौरीची पूजा करायची असते. तर गौरीला हळदी कुंकू अक्षता वाहून दूध साखरेचा नैवेद्य दाखवून आरतीने ओवाळलं जातं, धूपदीप दाखवला जातो. त्याचबरोबर मागे जी तुळस आहे त्या तुळशीचे देखील आपल्याला पूजन करायचे आहे. तुळशीला आपण हळदी कुंकू आणि अक्षता व्हायच्या आहेत, वस्त्रमाळ घालायची आहे. आलेल्या प्रत्येक स्त्रीने त्या गौरीचे पूजन करायचे आहे. आपल्या घरी आलेल्या सर्व स्त्रियांना हळदी कुंकू लावायचं आहे. आपल्याला ज्या ठिकाणी गौरी घरामध्ये ठेवायची आहे तिथली पण जागा स्वच्छ करून तुम्ही तिथे काही छोटं मोठं डेकोरेशन करायचं असेल तर ते पण तुम्ही आधीच करून ठेवू शकता. तर मी सांगितलं की दुपारी 4 वाजल्यापासून ते 5:30 वाजेपर्यंत आपण घरामध्ये गौराई घेऊ शकता. आणि दुसऱ्या दिवशी 11:30 नंतर पूजा आणि महानैवेद्य तुम्ही अर्पण करू शकता. आणि तिसऱ्या दिवशी म्हणजेच 2 सप्टेंबरला रात्री 9:30 वाजेपर्यंत आपल्याला गौरींचे विसर्जन करायचे आहे. म्हणजे 9:30 ते 10 या दरम्यान तुम्ही गौरी उतरवल्या तरी चालतील. गौरी आतमध्ये घेताना एका ताटामध्ये आपल्याला कुंकवाचं पाणी करायचं आहे आणि ते पाणी तुळशीपासून आपण गौरी ज्या ठिकाणी ठेवणार आहोत तिथपर्यंत हात उमटवले जातात. घरातल्या एखाद्या सवाष्ण स्त्रीने या गौरी हातामध्ये घ्यायच्या आणि कोणा एका स्त्रीने कुंकवाचे हात उमटवत आत यायचं आहे.
गौरी घरात येताना मात्र शांत न घेता घंटानाद करायचा असतो किंवा ताट चमच्याने वाजवत गौरी घरामध्ये आणायच्या असतात. ज्या स्त्रीने गौरी घेतलेले आहेत त्यांनी उंबरठ्यावरती ठेवलेले धान्याचे माप ओलांडून आत यायचं आहे. एक माप उंबरठ्यावरती धान्याने भरून ठेवलेले असतात, तर ती माप ओलांडत आतमध्ये प्रवेश करायचा असतो. गौरी घेतलेल्या स्त्रीने आणि हात उमटवत असलेल्या स्त्रीने एक प्रकारचा संवाद करायचा असतो. गौरी घेतलेल्या स्त्रीने म्हणायचं असतं, गौरी गौरी आल्या, आणि त्यानंतर हात उमटवत स्त्रीने म्हणायचं कशाच्या पावली. त्यानंतर हिने म्हणायचं धनधान्य धनसंपदा पाऊस पाणी लेकर बाळ, असं गौरी आत येईपर्यंत प्रत्येक वेगवेगळं म्हणावं. गौरी आल्या कशाच्या पावली, सुख समृद्धी शांती गुराढोरांच्या पावली. गौरी आल्या कशाच्या पावली, सोन्या चांदीच्या पावली. गौरी आल्या कशाच्या पावली, हळदी कुंकवाच्या पावली. तसेच आपली काही इच्छा असेल, घरात कोणाचं लग्न व्हायचं असेल, नोकरी व्यवसायात यश हवं असेल, मूल हवं असेल, आपण आपली इच्छा यावेळी बोलून दाखवावी. अशा प्रकारे आपल्याला जे हवं असेल ते कोणतीही इच्छा असेल ते सर्व बोलून दाखवायचं आहे. कारण त्या येताना सुख समृद्धी समाधान शांती ऐश्वर धनसंपदा सर्व काही घेऊन येत असतात. गौरी घरात घेतल्यावर त्यांची स्थापना करायची. त्यांना घरातील समृद्धी दुपत्याची जागा इत्यादी गोष्टी दाखवल्या जातात. मग एकदा का गौरी घरात आणल्या की मग गौरी आणि गौरींची आरती करायची असते. सर्वप्रथम गणपतीची आरती करायची, त्यानंतर गौरीची म्हणजे दुर्गे दुर्घट भारी ही आरती तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर घालीन लोटांगण म्हणायची आहे. स्वतःभोवती प्रदक्षिणा घालायची, मनोभावे नमस्कार करायचा. आलेल्या स्त्रियांना हळदी कुंकू लावायचं आणि एक वाण भेट म्हणून द्यायचं. अशा प्रकारे आपल्याला गौरीचीही पूजा करायची आहे. आणि पहिल्या दिवशी आपल्याला गौरीला भाजी भाकरीचा नैवेद्य असतो, काही भागामध्ये असतो. तुमच्या भागामध्ये ज्या पद्धतीने जो असेल तो तुम्ही दाखवू शकता. पण पहिल्या दिवशी ज्यावेळी गौराई घरात येतात त्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य असतो. भाजी म्हणजे शेपाची भाजी, मेथीची भाजी, ह्यापैकी कोणतीही भाजी तुम्ही करू शकता. त्याचबरोबर शेवयांचा भात सुद्धा केला जातो. पूर्वीच्या काळी कसं घरामध्ये आपल्या पाहुणा आला असेल किंवा भाऊ बहिणीला घ्यायला येत असायचा गौरी गणपतीच्या वेळी, त्यावेळी बोटव्या म्हणजे ज्याला शेवयाचा भात असतो तो केला जात असे. तर एकदा गौरी घरात घेतल्या की तुम्ही त्या गौरीच्या पहिल्या दिवशी तुम्ही गौरीला ह्या प्रकारे नैवेद्य दाखवायचा आहे. गौरीची स्थापना तुम्ही कशी केली असेल, जर तिला साडी नेसवली असेल तर छान अशी साडी नेसवून दागिने व फुलांचे हार घालून गौरीला सजवले जाते. तुमच्याकडे जे कोणते सजावटीचे साहित्य असेल ते पण तुम्ही सजावट करू शकता. छोटी मोठी खेळणीसुद्धा गौरीसमोर मांडली जातात. अनेक प्रकारचे देखावे केले जातात. फुलांची आरास केली जाते. त्यानंतर लगेचच आपल्याला भाजी भाकरीचा नैवेद्य गौरीला दाखवायचा आहे. गौरी घरात घेतल्याबरोबर पहिल्या दिवशी ही भाजी भाकरीचा नैवेद्य असतो. या दिवशी विशेष करून शेपूची भाजी बनवली जाते. तर तुम्ही कोणतीही पालेभाजी बनवू शकता आणि हा नैवेद्य आपल्या दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत असाच ठेवायचा आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी गौरीला चहा पण ठेवतात. छोट्याशा कपबशीमध्ये किंवा मोठ्या कपबशीमध्ये ठेवला तरीही चालतो. आणि मग 12च्या दरम्यान आपल्याला महानैवेद्य दाखवायचा आहे. त्यावेळी मग हा भाजी भाकरीचा नैवेद्य उचलून त्या ठिकाणी महानैवेद्य ठेवायचा. मग पुरणपोळी तुम्ही बनवली असेल तर तो पण ठेवू शकता. महानैवेद्य म्हणजे पुरणपोळीचाच नैवेद्य. त्यासोबतच अनेक जण पंचपक्वान्नही करतात. 16 प्रकारच्या भाज्या, कोशिंबिरी असे काहीसे बरेचसे पदार्थ बनवतात. त्याचबरोबर आपण जो कोणता फराळ बनवला असेल तो पण गौरीपुढे ठेवला जातो. जसे की बेसन लाडू, बुंदीचे लाडू, शंकरपाळी, चकली, करंजा, अनारसे, जे काही आपण पदार्थ बनवले असतील ते आपण गौरीसमोर ठेवू शकता. त्याचबरोबर आपण जो महानैवेद्य ठेवणार आहोत तर तो शक्यतो केळीच्या पानावरच ठेवावा. त्यानंतर संध्याकाळी आरती केली जाते. महाराष्ट्रात सायंकाळी महिलांना हळदी कुंकवाचाच कार्यक्रम केला जातो. गौराई आलेल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी म्हणजे सगळ्या स्त्रिया एकमेकीच्या घरी हळदी कुंकवासाठी जातात आणि गौरी बघण्यासाठी जातात. त्यानंतर तिसऱ्या दिवशी म्हणजेच मूळ नक्षत्रावर गौरीचे विसर्जन केले जाते. तर त्या दिवशी पण नेहमीप्रमाणे गौरींची आपल्याला सकाळी पूजा करायची आहे, आरती करायची आहे. त्या दिवशी सुताच्या गाठी बांधतात, म्हणजेच दोरे घेतात. तर त्या सुतामध्ये हळदी कुंकू, फुले, झेंडूची पाने, बेलाचे फळ, तुळशीपत्र, काशी फळाचे फूल, जास्वंदीचे फूल, हळकुंड, खारीक असे एक एक जिन्नस घालून गाठी बांधतात आणि मग त्या दोऱ्यांची पूजा करून ते गौरीसमोर ठेवले जाते. तिसऱ्या दिवशी गौरीला शेवयांची खीर किंवा कानवल्याचा नैवेद्य दाखवतात. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. तिसऱ्या दिवशी सकाळी गौरीची आरती केली की गौरीची ओटी भरली जाते. तुम्ही एखादा ब्लाऊज पीस, त्यावरती तांदूळ, खोबऱ्याचा तुकडा, खणा नारळाने ओटी पण भरू शकता. या दिवशी सुवासिनींची पण ओटी भरली जाते. दोरे घेण्यासाठी किंवा हळदी कुंकवासाठी आपल्याकडे ज्या स्त्रिया येतील त्यांची चुरमुरे, त्यामध्ये काही खोबऱ्याचे तुकडे असतात, तर त्याने ओटी भरली जाते. काही ठिकाणी गव्हाणे पण भरतात. ज्यांच्या त्याच्या पद्धतीनुसार तुम्ही करू शकता. तुम्ही तुमच्या घरातील थोर व्यक्तींना, तुमच्या सासूबाईंना किंवा आईला विचारून करू शकता. त्यानंतरनं गौरी विसर्जन करण्यापूर्वी गौराईला पुन्हा आपल्या घरी येण्याचे आमंत्रण द्यायचे आहे. पुढच्या वर्षी लवकर या असे आमंत्रण देऊन त्यांचा निरोप घेतला जातो. अशा प्रकारे महाराष्ट्रात 3 दिवस हा गौरीचा सण, लक्ष्म्यांचा सण साजरा केला जातो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओतील माहिती उपयुक्त वाटली असेल, आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि भक्तीची शक्ती या चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार. धन्यवाद. भेटू पुन्हा छान माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन किंवा कथा घेऊन. तर आपल्या भक्तीची शक्ती या यूट्यूब चॅनलवरती ज्येष्ठा गौरीची कथासुद्धा मी पोस्ट केलेली आहे. ज्येष्ठा गौरी बसलेल्या दिवसापासून, आवाहन केलेल्या दिवसापासून ते विसर्जन केलेल्या दिवसापर्यंत तुम्ही ह्या 3 दिवसांमध्ये तिन्ही दिवशी ही कथा अवश्य ऐकावी. तर मी कमेंट बॉक्समध्ये पिन लिंक देईल किंवा डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देईल, अवश्य जाऊन ती कथा ऐका आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअरसुद्धा करा. धन्यवाद.